बातमी उद्धव ठाकरेंनी भाजपवर केलेल्या टीकेसंदर्भातली. राज्यातील सगळ्या 48 जागा मविआ जिंकेल असा विश्वास उद्धव ठाकरेंनी व्यक्त केलाय. ठाकरे गटाचं Mashal गीत आज प्रदर्शित झालं. यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. भाजपला सगळ्या देशात मिळून 45 जागा मिळतील असंही उद्धव ठाकरेंनी टोला मारला. तर आशिष शेलारांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार पलटवार केलाय. भाजप देशात 45+ गेलं तर राजकारण सोडा असं आव्हान आशिष शेलार यांनी दिलेलं आहे.
48 48 द्या बॅनर लाईन 48 जिंकणार महाविकास आघाडी आणि फक्त महाराष्ट्रामध्ये, कारण त्यांचा 45 संपूर्ण देशाचा आकडा आहे, माझा केवळ महाराष्ट्राचा आहे.
रेकॉर्डिंग करायचे वाक्य, उद्धव ठाकरेजी हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रतिआव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.